नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं काळ्या वाटाण्याचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, काळे वाटाणे मी आठ ते नऊ तास भिजत घातले होते, म्हणजे संध्याकाळी भिजत घातले होते, सकाळी बनवले. जर तुम्हाला संध्याकाळी बनवायचं असेल तर सकाळी भिजत घालायचे. हे वाटाणे काय आहे माहिती आहे का, भिजत घालणं जरुरी आहे आणि चांगलं भिजणं जरुरी आहे. तर आणि ह्यांना मी कुकरला का नाही ह्याच्या मी सहा शिट्ट्या करून घेतल्या आहेत. बघा, एकदम स्मूथ असं शिजलं गेलेलं आहे. आता आहेत किती हे, तर दोनशे ग्रॅम घेतलेले आहेत मी. आणि ह्यांना काय केलेलं आहे, स्वच्छ धुवून भिजत घातले होते आणि भिजल्यानंतर पण स्वच्छ धुवून अर्धा ग्लास मी पाणी टाकलं होतं, म्हणजे जर एक ग्लास जरी टाकलं तरी चालेल, आणि थोडंसं मीठ टाकलं होतं. आणि ह्याच्या सहा शिट्ट्या करून घेतलेल्या, सहा सात शिट्ट्या जरी केल्या तरी पण चालते. आता त्याच्यासाठी साहित्य बघा मी काय काय घेतले. एक मिडियम आकाराचा कांदा घेतलेला, हलकासा भाजलेला, जास्त असा भाजलेला नाही आहे. अर्ध्या वाटीचा अर्धा भाग असं ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते पण हलकंसं भाजून घेतलेलं आहे. सुक्कं खोबरं बी तसंच अर्ध्या वाटीचा अर्धा भाग घेतलेला आहे, जास्त भाजून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची टाकणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी पण चालेल. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर थोड्याशा कमी केल्या तरी पण चालू शकते. त्यात टाकणार आहे कोथिंबीर. आणि जर तुम्हाला प्रॉपर वाटण असं म्हणजे पाट पाहिजे असेल का नाही तर त्याच्या पण रेसिपी बघा मी दोन अपलोड केलेल्या आहेत ती वाटणच्या, त्यांना पण करून बघितलं तर चालेल. त्याची लिंक तुम्हाला ह्या रेसिपी खाली भेटेल. आता हे एवढं वाटण का नाही मी बारीक करून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून बघा मी बारीक करून घेतले, एकदम बारीक कर केलेलं नाही आहे मी, असं थोडंसं साधारण असं दरदरं ठेवलेलं आहे. कुकर बघा मी गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. ह्याच्यामध्ये मी अर्धी पळी तेल ठेवलेलं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, छोटा अर्धा चमचा टाकायची मोहरी. मोहरी चांगली भाजून घेऊया. मोहरी बघा चांगली फुटलेली आहे, त्यात टाकायचं आपल्याला अर्धा चमचा जिरं, त्यात टाकायचे दोन तेजपत्ते, त्यात टाकायचा कढीपत्ता, त्यात टाकणारे थोडीशी हिंग पावडर आणि त्यात टाकणारे एक मीडियम आकाराचा कांदा. आता कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजलेला आहे, त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया आणि एक टोमॅटो टाकायचे. तुम्ही वाटणमध्ये जरी टाकला तरी चालेल. आणि आता ह्याला काय करते, पहिलं फक्त एक मिनिटभर परतून घेते. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे बघा वाटण, सगळं वाटण टाकून घेऊया. वाटण टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करायचं, दोन मिनिटं परतून घेऊया. मीडियम गॅसवर बघा दोन मिनिटं हे मी परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये मिरची पावडर, ह्याच्यामध्ये छोटा एक चमचा धने पावडर आणि गरम मसाला एक चमचा. सगळ्यांच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहे. ह्याच्या जागी कुठला पण मसाला तुम्ही टाकू शकता जो तुमच्याकडे आहे तो. आता याला काय करते, पहिला एक दोन मिनिटं मी परतून घेते. मसाला टाकल्यानंतर मस्त असं परतून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हे काळे वाटाणे, पण ह्यातले मी थोडेसे एक दोन चमचे मी साईडला काढून घेणार आहे.
एवढे बघा मी वाटाणे साईडला काढून घेतलेले आहेत. आता ते कशासाठी काढले ते पण मी तुम्हाला सांगेन. आता हे थोडंसं मी मिक्स करून घेते, चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. जेव्हा मी वाटाणे शिजवले की नाही तेव्हा मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं थोडंसं, तर चव बघून मीठ टाका तुम्ही. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी पाणी, कोमट पाणी केलं होतं मी, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं होतं. एकदम कडक पाणी नाही, कोमट पाणी केलं होतं. हलवून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे बघा चांगलं. आता हे जे वाटाणे आपण का घेतले होते ना साईडला काढून, ह्याला काय करणार आहे, मिक्सरमधून एकदा फिरवून घेणार आहे. वाटाणे बघा मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. त्यात मी थोडंसं टाकणार आहे पाणी. आपल्या चॅनलवर कोल्हापुरी मसाला, मालवणी मसाला, सगळे मसाले, आगरी मसाला सगळे टाकलेला आहे बरं का. कोणत्या पण मसाल्यानं तुम्ही जरी बनवलं तरी पण चालू शकते. आणि वाटण पाहिजे असलं तर वाटण पण मी अपलोड केलेलं आहे, त्यानं जरी बनवलं तरी पण चालेल. आता हे आपण ओतून घेऊया, ओतून घेऊया आपण आणि मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. गॅस केलेला आहे मी बारीक आणि आपण आता ह्याला चांगलं शिजवून देऊया, कारण वाटाणे तर शिजलेले आहेत पण जे मसाला वगैरे आहे ना चांगलं शिजवून देऊ. एक पाच ते सात मिनिट बारीक गॅसवर. बारीक गॅसवर बघा पाच ते सात मिनिटं ठेवलं होतं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना चिंचेचा कोळ पण टाकू शकता बरं का. हे कसं मी वाटाण्याचं कालवण केलेलं आहे अशाच पद्धतीने करते आणि थोडंसं पातळ म्हणजे कसं भातावर वगैरे एक तर चवदार आणि छान लागतं. करून बघा अशा पद्धतीनं. तुम्ही काय वेगळ्या पद्धतीनं करत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.